Shree Swami samartha जय जय Swami samartha. असेच नवनवीन Swami sandesh पाहण्यासाठी सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज तुमच्यासाठी देवाचा अतिशय महत्त्वाचा संदेश आहे. जर तुम्ही हा संदेश पाळलात तर तुम्हाला अनेक आशीर्वाद मिळतील, म्हणून या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा, इतरांच्या खोट्या गोष्टींनी भारावून जाऊ नका. देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते नक्कीच अनेक आशीर्वाद देईल. देव म्हणतात, प्रतिकूल परिस्थितीतही तुम्ही दाखवलेली ताकद आणि चिकाटी ओळखण्याची हीच ती वेळ आहे. विश्वास ठेवा, तुमचे यश तुमच्या जीवनात येण्यासाठी आवश्यक ती पाऊले उचला. मन लावून प्रत्येक क्षेत्रात उडी घ्या, बक्षीस ते योग्य असतीलच. स्वामी म्हणतात, विश्वासाची झेप घ्या आणि देवावर विश्वास ठेवा. तुम्ही कधीही निराश होणार नाही. जेव्हा देव तुमच्या जीवनात प्रवेश करतो तेव्हा अद्भुत गोष्टी घडू लागतात. आज तुम्ही हा संदेश ऐकावा अशी माझी इच्छा आहे. नेहमी स्वतःवर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, कारण तुमच्यात महान गोष्टी साध्य करण्याची क्षमता आहे. स्वतःला तुमच्यातील क्षमता आत्मसात करू द्या आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे चमत्कार सापडतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास येत्या 6 तासात तुमच्यासोबत काही चांगले घडले असेल असे स्वामी सांगतात. स्वामी म्हणतात, भूतकाळातील दुःखाच्या अश्रूंची जागा निखळ आनंदाने घेतली आहे. तो येताच उजाड प्रदेश अचानक सफलतेने भरून जातो. विसरलेले आणि दुर्लक्षित लोक शक्तिशाली बनतात. जेव्हा सर्व शक्तिमान देव हस्तक्षेप करतो तेव्हा डरपोक व्यक्ती शक्ती आणि धैर्याचे शूर योद्धे बनतात. स्वामी म्हणतात, तुम्ही कितीही अडचणीत असाल तरीही निराश होऊ नका. चमत्कारिकपणे देव तुम्हाला मदत करण्यासाठी आहे. तुमचे संघर्ष देवाच्या उपस्थितीने प्रकाशित होतील.
विश्वास ठेवा, जे काही घडते ते तुमच्या समजण्याच्या पलीकडे आहे. ते शेवटी तुमच्या भल्यासाठीच आहे. देव म्हणतात, जेव्हा परमेश्वराने त्याचे कार्य पूर्ण केले तेव्हा त्याच्या चांगुलपणाचा पुरावा कायम तुमच्याकडे असेल. आज तुमच्यासाठी देवाचा हा संदेश आहे. परमेश्वर सदैव तुमच्यासोबत असतो आणि आता विश्वास ठेवा आणि आपण शोधत असलेला चमत्कार प्राप्त करा. देव म्हणतो, देवाच्या वचनांवर विश्वास ठेवा. तुमच्यावर संयम कधीच व्यापू देऊ नका. निराशा तुमच्या हृदयात रुजू देऊ नका. देव त्याचे वचन पूर्ण करेल यावर विश्वास ठेवा. शत्रूला तुमच्या विचारांवर प्रभाव टाकण्याची संधी देऊ नका. तुम्ही सहमत असाल तर धन्यवाद देवा असे टाईप करा. स्वामी म्हणतात की तुम्ही योगायोगाने वाचत नाही आहात. आयुष्य म्हणजे उदय आणि चमकण्याची संधी आहे. परमेश्वर तुमच्या बाजूने आहे. जेव्हा तुम्ही देवाचे अनुसरण करण्याचे निवडले तेव्हा तुम्ही यश आणि पूर्णतेच्या प्रवासाकडे एक पाऊल टाकले आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्याची ताकद तुमच्यात आहे हे जाणून घ्या. देव म्हणतो की धीर कधीही सोडू नका. हीच ती वेळ आहे तुमची बाजू मांडण्याची, धीर धरण्याची आणि चांगली लढाई लढत राहण्याची. कितीही वेळा पडलो तरी देव तुम्हाला सांगत आहे की स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुम्ही विजयापर्यंत पोहोचाल. नवीन दिशेने जा आणि पुढे प्रयत्न करत राहा. माझ्या मार्गदर्शनाचे अनुसरण करा आणि तुमचे भविष्य आनंदाने आणि विपुलतेने भरलेले असेल. मला माझ्या देवाच्या माझ्यासाठी असणाऱ्या प्रेमळ योजनांवर विश्वास आहे. जेव्हा मी आकाशाकडे पाहतो तेव्हा मी आनंदाने भरून जातो आणि माझ्या विश्वासाबद्दल आभार मानतो. मला माहीत आहे की मी प्रामाणिक विश्वासाने त्यांच्याकडे जे काही मागतो ते मी जवळून मिळवण्याची अपेक्षा करू शकतो. देव म्हणतो, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही सर्वशक्तिमान देवाच्या पराक्रमाचे साक्षीदार व्हाल.
देव काय करू शकतो याला मर्यादा नाही. तो त्याच्या इच्छेनुसार कोणाचाही वापर करू शकतो आणि त्याने निवडलेल्या कोणत्याही पद्धतीने तो बोलू शकतो. त्याच्याकडे कुठेही आणि कधीही प्रवास करण्याची क्षमता आहे. आपण देवावर विश्वास ठेवू आणि त्याच्याकडे आपल्यासाठी सर्वोत्तम योजना आहेत यावर विश्वास ठेवूया. चांगल्या गोष्टी अजून येणे बाकी आहे. फक्त धीर धरा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, गरज असलेल्यांना प्रेम आणि प्रोत्साहन द्या आणि देवाने तुमच्यासाठी निवडलेल्या मार्गावर राहा. देव म्हणतो, जर तुम्ही चांगले उदाहरण बनण्याचा प्रयत्न केला, इतरांसाठी एक सकारात्मक उदाहरण मांडले, तर तुम्ही खात्री बाळगू शकता की देव तुमच्या कृती ओळखेल आणि प्रतिफळ देईल. त्याच्याकडे न्याय आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये shree Swami samartha टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतात, तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस तुमचे लवकरच संपणार आहे. भूतकाळातील ज्या ज्या वाईट गोष्टी घडल्या त्याच्या जागी तुम्हाला आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार आढळतील. जर तुम्हाला यावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये स्वामी आई टाईप करा. स्वामी म्हणतात, तुम्हाला शांत आणि निर्मळ ठिकाणी घेऊन जाणे या चमत्काराचे साथीदार होण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत चांगले कर्म करत राहा. Shree Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद.